कृष्णा रोडू जाधव साहेब यांना.
सर्वांना सप्रेम नमस्कार. थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रमाला उशीर होतोय, जेवणाला उशीर होतो. तसा मी वेळेचा पक्का माणूस, परंतु सगळ्यांचा नामनिर्देश करणे माझ्या आजच्या या कार्यक्रमाचं तुम्ही जर हेडिंग बघितलं तर सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा असंच आहे. आणि मी सेवापूर्तीसाठी नाही तर कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी माझ्या कुटुंबियाकडून हा एक छोटासा सोहळा, कौटुंबिक सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्यासाठी माझे वर्गमित्र एका बेंचवर बसून आम्ही जे शिकलो आणि ज्यांच्यामुळं पत्रकारिता काय असते, अगदी टी व्ही चॅनल असे महेश म्हात्रे साहेब, त्यांचाच मी बद्दल बोलतो की आम्ही शा नोकरी नगलं झालं माझं, नोकरीला असताना टी व्हीवर एक घटनाचक्र म्हणून कार्यक्रम लागायचा आणि दूरदर्शनला एक महेश म्हात्रे यायचा आणि तो काय करायचा, मी सांगितलं हा माझा वर्गमित्र आहे. अरे मला तेव्हा बाकीचे बोलायचे तू काय चेष्टा करता का आमची, अरे बाबा नाही बाबा खरंच तो माझा वर्गमित्र आहे. आणि मोबाईल नव्हता, काही नव्हतं दूरदर्शनच्या वेळचं. त्यानंतर ते वावर वांगणी जे बालमृत्यू झालं तेव्हा महेश दूरदर्शनला यायचा. मग असा हा मित्र, बरेच किस्से आहेत ते थोडंसं त्याच्यामुळं अगदी अनेक प्रकारचे लोकप्रभा, लोकसत्ता, मिडडे, प्रहार, नारायण राणेंचा प्रहारचा त्यांचा त्यांनी मला दाखवलं. आणि दुसरी गोष्ट अशी माझ्यासमोर मोकाई साहेब आहेत की आम्ही त्यांना मला I B N Lokmat हे प्रत्यक्ष शूटिंग कसं होतंय आणि दूरदर्शनला बातम्या चॅनलवर कशा होत्या ते आम्ही त्यांना ऑनलाईन लाईव्ह चालू असताना सुद्धा दाखवलं, असं कोणी दाखवणार नाही, तर आम्हाला त्यांनी सगळं ते दाखवलं. असे वर्गमित्र या ठिकाणी उपनेते आमचे उबाठा गटाचे निलेशजी गंधे साहेब ज्यांनी सांगितलं की मार्गदर्शन केलं, साहेब आपण सुद्धा खूप मार्गदर्शन केलं. मी परत न बोलताना एकाच वेळी बोलतोय, म्हणून आभार प्रदर्शन त्यांचं व्यक्त करतो की साहेब संध्याकाळून चिडायचे तर कधी असलो तर जे आहे ते, आणि रात्री मला फोन यायचा, जाधव साहेब नका हो, हा राजकारणाचा विषय आहे, मात्र मला तुमची गरज आहे, मला तुमचं मार्गदर्शन हवं आहे, तर ह्या गोष्टी असायच्या. तर असे माझे गंधे साहेब, या महिला बाल कल्याण सभापती प्रवीणताई शेलार, शेलार मॅडम इस्रोला काय प्रकार घडला पाहिजे, त्यांची एवढी इच्छा होती पाच वर्ष की इस्रोला जायचं, इस्रोला जायचं, पण कोणी शेवटी शेवटचा आदला दिवस राहिला, दोन दिवस अगोदर पैशाची अडचण आली. साहेब मॅडम सांगितलं पैसे मी खर्च करतो, सहा लाख रुपयाचं बजेट होतं, चार लाख रुपये मी दिले, घेऊन गेलो आणि तिथं I D मुळे म्हटले मॅडम शेवटी अक्षरशः रडू आल्या, रडल्या. परंतु तरी सुद्धा मग शेवटी तेव्हा माझा राजकीय वापर करून अगदी सी एम पर्यंत, त्यांच्या पी एन पर्यंत, आपले उपाध्यक्ष होते यांच्याबरोबर फोनाफोनी करून मग त्या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना सगळ्यांना लाभ दिला. ज्या माध्यमातून मी समाज करण्याचा माझा खारीचा वाटा खारीचा वाटा करतो असे सी ओ या ठिकाणी नारायण सर, अक्षय शक्ती वेलफेअर असोसिएशनचे, की एकाच दिवसात एक लाख वह्या वाटपाचा आम्ही उपक्रम करतो. आणि ते माझ्या त्या दिवशी गणेश काळे एक आहे त्या ठिकाणी की त्यांनी स्वतः येऊन माझे बॉस माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय पालवे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं पंधरा दिवस अगोदरच की हा माणूस आम्हाला आता सेवेसाठी पाहिजे, तर त्यांना आम्ही पूर्ण वेळ आमचं सदस्यत्व देतोय. तर सर्व या स्टेजच्या समोर मी जाहीर करू शकतो की आमचं मी सदस्यत्व या ठिकाणी मी त्या दिवशी स्वीकारले आणि आपण मी तुमच्यासाठी काम करायला तयार आहे. या ठिकाणी युवराजी ठाकरे ज्यांनी सांगितलं की क्रिकेटच्या मॅच, मी लहानपणापासून क्रिकेट खेळणारा, Wada तालुक्यामध्ये मला वाटतं एकही असा संघ नसेल की माझा जो गाव होता तो दहा घरांचा, बारा घरांचा, आणि मग खूप क्रिकेटची आवड, मी अष्टपैलूच तो फास्ट बॉलर लेफ्ट हँड आणि क्रिकेट खेळणे ह्या गोष्टी केल्या. मी प्रोटोकॉल थोडासा तोडतो, मी होडीने येतोय सर. त्यानंतर माझे सहकारी खरंच धूम साहेब माझे कुटुंबातले घटक आहेत की ज्यांना प्रशासनामध्ये जेव्हा माझ्याकडे पहिल्यांदा गट शिक्षणाधिकारी पदाचा चार्ज आला तो प्रशासनाचा अनुभव होता, परंतु ते जेवढे माझे मित्र होते संध्याकाळी मी एका ठिकाणी बसायचो, बसायचो म्हणजे गप्पा गोष्टी करायचो, कारण त्याच्यातला नाही आहे मी, मी तेवढे पाळलेलं आहे. ज्या सगळ्यांच्या समोर उघडपणे सांगतो की मी निर्व्यसनी, तंबाखू किंवा इतर गोष्टी पाळण्याचा प्रयत्न केला आणि कदाचित ही एक माझी बाजू असेल की त्याच्यामुळं मी इथपर्यंत पोहोचलो. तर संध्याकाळून आमच्या गोष्टी असायच्या, दिवसभर आम्ही एकमेकात, ते माझे साहेब असायचे, मी त्यांचा अधिक कर्मचारी असायचो. तर नरेश काळेंनी सांगितले की त्यांचे वडिलांचे ते अगदी जिल्हा परिषद ते आमदार ते मंत्री असेपर्यंत मी त्यांच्याबरोबर माझं वैयक्तिक काम कुठलंच कधी घेऊन गेलो नाही. आणि मला वाटते स्टेजवरील माणसांपर्यंत माझं वैयक्तिक काम मी कुठे कोणाचं घेऊन गेलो नाही. परंतु सामाजिक कार्यासाठी आदिवासी समाजोन्नती संघ होता, त्या समाजोन्नती संघाचं मी काम करायचो.
तर ते माझे मित्र. त्यानंतर सागर ठाकरे यांचं वडील, मी शिवसेनेमध्ये तेव्हा काम करत होतो, म्हणजे सांगितलं पण ते हरकत नाही. आणि गंधे साहेब पण नव्हते तेव्हा, जे आमची जुनी पिढी फळी होती, चंदू ठाकरे त्यांचे वडील आणि माझे राजकीय गुरु अरुण ठाकरे, समोर बसलेले अण्णा ठाकरे, हे आम्ही त्यावेळेचे शिवसेनेचे कार्यकर्ते. तर अशा प्रकारे आम्ही त्यांच्याबरोबर काम केले. राजदोळी बीजेपीचे जरी असले तरी आम्ही एकत्र काम करायचो. माझ्या जेव्हा वाड्यामध्ये चार असताना तुम्हाला सांगितलं का काटेरी मुकुट आहे, तर तेव्हा मला त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. माझ्या त्या ठिकाणी सहकारी शेळके मॅडम माझे सभापती, त्यांचे मिस्टर आहेत, यांनी सुद्धा मी गटशिक्षणाधिकारी असताना मला त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केले. होईल प्रसंगी त्यांनी माझं मार्गदर्शन घेतले. माझे नाते सचिनजी शिंगडा की ज्यांचे वडील सुद्धा सर्वात तरुण त्यावेळेचे खासदार, आणि त्यांनी सुद्धा मला खूप मोलाचं सहकार्य मार्गदर्शन केले. म्हणजे सर्वच पक्षाच्या लोकांशी मी जरी शिवसेनेचा मुळापासून पहिल्यांदा असलो, नंतर हळूहळू या गोष्टी राजकीय पक्षाच्या सोडून सर्व पक्षाची लोकांशी मला मी आपुलकीचे संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. माझ्या गावच्या वर्षा घोळे ज्यांनी सुद्धा मला संघर्षाच्या काळामध्ये मदत केली. सचिनजी शिंगणा यांच्या विशेष त्या सभापती आहेत, आपले सरपंच कोळशेचे गाव. त्यानंतर संचिता भगत मॅडम सदस्य जिल्हा पंचायत समिती असताना, आणि मनीष पाटील ज्यांनी आम्ही सहकार्य आम्ही त्यांनी सांगितलं माझ्याबद्दल की मनीष पाटील सुद्धा नियमाचा पक्का माणूस, म्हणजे आमची जी जोडी जमली आहे ती नियमाच्या पलीकडे आम्ही जाणार नाही, म्हणजे कितीही कोणी सांगितलं ते असं आहे नियमामध्ये. आणि तेव्हा आम्ही जी आरचं सगळं वाचन पाठ असायचे, कोणतं कलम काय आहे. आणि विशेष करून माझ्या प्रेमा सरपंच वैदेहीच्या त्या पालघर जिल्हा उबाठा गटाचे साहेब नंदी साहेब तुमच्या उबाठा गटाचे जे उपाध्यक्ष पालघर जिल्हा आहेत त्या माझ्या निमंत्रणाला उपस्थित आहेत, तर यांनी सुद्धा मला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. हे झालं या व्यासपीठावरील. आता माझी कौटुंबिक परिस्थिती सांगितली तुम्ही या ठिकाणी सगळ्यांनी व्यक्त केली. मी ज्या कुटुंबामध्ये वाढलो, लहानाचा मोठा झालो, तर माझ्या कुटुंब म्हणण्यापेक्षा पिढीमध्ये सगळा सगळ्यात प्रथम शिकणारा मी पहिला विद्यार्थी मूल म्हणजे कुटुंबातलं. परंतु माझ्या आई वडिलांनी, माझ्या आई वडील जरी अशिक्षित होते, मी अशिक्षित म्हणतो, अडाणी नव्हते, ते सुसंस्कृत होते, सुसंस्कृत होते. मला आता इथे सांगितलं ठाकरेपाड्यावरची की सगळी लोक माझ्या आईला आईच म्हणायचे.
सगळे अगदी तुमच्या समाजाचा विचार केला तुम्ही, जरी आदिवासी समाजाचा असलो तरी कुटुंब आमचं वाढलं, हे सर्व कुणबी समाजामध्ये वाढले आणि कुणबी समाजाचे लोक सुद्धा माझ्या आईला आईच म्हणून सांगायचे. तर जिनी माझे काबाड कष्ट केले, तिने कष्ट करून मला शिकवले की आई, माझे वडील. आणि दोन मिनिटं जरा मी थोडासा वेळ घेतो. माझी मोठी बहीण ताराबाई, काही जरा पुढे, माझे तिच्यानंतरचे भाऊ काशीनाथ, यांना चाफोड म्हणून तो पण नाव आहे. त्यानंतरची माझी बहीण कमल या कमली, तिकडे पण बुके बुके बुके, यांनी कष्ट केले. मी सांगितलं की मी स्वतः पण हे केलं, दोन स्वतः मोलमजुरी करणे, सगळ्या प्रकारची कामं केली, वीट भट्टीवर काम केलं. वीट भट्टीवर काम करून कधी कधी त्यांच्याबरोबर सुद्धा गेलो आणि त्यांनी मला जे मोठं केलं, या सगळ्यांच्या कष्टामुळं मी शिकू शकलो. आणि यांची आता सांभाळ करण्याची जबाबदारी सुद्धा माझीच आहे. माझ्या त्याबरोबर माझे तिकडे अति अतिगुण आहे, मामी बहीण आहे, माझ्या वर्ग मित्र मैत्रीण, माझी वहिनी आहे, माझ्याबरोबर दररोज गाडीमध्ये ज्यांनी मला साथ दिली, म्हणजे सोबत दिली. मी एकटाच जात होतो, मला फक्त त्यांना बरोबर घेऊन जात होतो. गेली पाच वर्ष चार वर्ष मंदार पाटील यांनी सहकार्य केलं. मी ज्या ज्या ठिकाणी नोकरी केली त्या ठिकाणी मेरी मालोंड्याच्या आहेत, मालोंड्याला मी शिक्षक म्हणून काम केलं. मी जिथे जिथे गेलो तिथे तिथे मी नातेसंबंध जोडले. आज एकोणचाळीस वर्षे आमची भाऊबीज दोघांची सुरू आहे. त्या माझी बहीण, माझे सर्व या ठिकाणी नातेवाईक आहेत. माझी वर्गमैत्रीण लीला, मीना, या वीणा, सगळ्या शिवाजी पाटील सर ज्यांनी आम्ही एकत्र काम केलं शिक्षक म्हणून. थोडं सांगायचं राहिलं मोकाई साहेब तुम्हाला काही, त्याच्यामुळं मी त्या ठिकाणी स्टेजवर, परंतु आम्ही खूप चांगल्या प्रकारे काम केले, सहकार्य. माझा भाचा, ज्याला मी तुषाला काम केल्यानंतर माझा जो सरपंच आहे तुसे गावचा, घाटाळ सुनील, माझे शेजारी पाटील सर, प्रमोद पाटील, ज्यांनी सांगितलं की आम्ही दोघं जण मुलांच्या बरोबर कबड्डी खेळलो आणि कबड्डी खेळून अण्णा ठाकरे ज्यांनी, रवी हरड सर, माझे शेजारी ठाकरे सर, सर्व कुटुंबीय म्हणजे नगरवासी या ठिकाणी प्रेमा सगळ्यांचे नाव घेतात. इकडे साबळे मॅडम, मगाशी ज्यांनी सांगितलं की साबळे सरांचं जे समोर आलं माझ्या सर्व्हिस बुक, मी उपशिक्षणाधिकारी माध्यमिकला, म्हणजे माझ्याकडे एकूण आता पाच चार होते सेवानिवृत्त करताना, माध्य प्राथमिक उप प्राथमिकचं, त्याच्यानंतर माध्यमिक उपशिक्षणाधिकारी, समग्र उपशिक्षणाधिकारी, योजना सहाय्यक अधिकारी आणि स्काउट गाईडचं जिल्हा जिल्हा आयुक्त, अशा प्रकारे ज्यांना ज्यांना मला सेवा करता येईल तेवढं केलं. मी सांगितलं की मला त्यांनी सेनेच्या मध्ये काम केलं. मुळात तुम्हाला सांगायचं असं की माझे गावामध्ये जर मला शाळेमध्ये शाळेत जाण्यासाठी जर कोणी प्रोत्साहन दिलं असेल तर ते दादा जरा एक मिनिट, अरुण ठाकरे जे, त्यानंतर माझे मामे भाऊ गणपत गायकवाड जे सेवानिवृत्त झाले कृषी अधिकारी म्हणून, आणि त्यांची, तर ह्या लोकांनी मला शाळेत गेलो नाही तर बदडले सुद्धा, म्हणजे मारले सुद्धा, आणि त्यांनी जे केलं त्यांचे सर्व ठाकरे पाड्यावरचे कुटुंब, परत एकदा सांगतो की त्यांचे अनंत उपकार आहेत. त्यांनी मला कुठलाही भेदभाव न करता, कुठलाही अंतर न देता, मी त्यांच्याकडे मोलमजुरी पण केली, पण कशी मजुरी केली प्रेमाची, हे काम कर ते काम कर, म्हणजे ते कामगार म्हणून न करताना त्यांनी मला प्रेमाने, कारण परिस्थिती सांगितली वयाच्या साधारणतः बारा पंधरा वर्षापासून मोलमजुरी सुद्धा केली. माझ्या शिक्षणाचा एक किस्सा सांगितला त्यांनी की दुसरीपासून मी शाळेतून बाहेर होतो, तर तेव्हा त्यांनी मदत केलेली आहे. त्याच्यानंतर माझे तिकडे आते भाऊ आहेत, रवींद्र पराड, त्यांची मिसेस, त्यांचा मुलगा, माझ्या पाटील सर जे पी ए आहेत साहेबांचे कर्मचारी, ते सर्व सर्व या ठिकाणी आहेत. साधना भानुशाली, आपण माझ्याबरोबर समग्र शिक्षणामध्ये काम केले. बी के पाटील, आम्ही मुख्याध्यापक तुझे जे आहेत ते आम्ही वर्गमित्र आहोत. सर्व बी के पाटील आहेत, साबळे सर आहेत, विठ्ठल रायकर हे मालवंड्याचे आहेत, माझे जीवस्य कंठस्य मित्र, ज्यांच्याबरोबर आम्ही मला सांगितलं मगाशी मनीषनी सांगितलं की साहेब स्वयंपाक बनवायचं, मी खूप यांच्याबरोबर मी स्वतः स्वयंपाक बनवायचो, मीच भांडी घासायचो आणि कारण आम्ही एक दहा पंधरा लोकांचं जेवण करून आम्ही जेवायचो. तर यांच्याबरोबर आम्ही तसंच करायचो, जेवण करायचो त्यांच्या घरी. मी चांगल्या प्रकारे स्वयंपाक करीत होतो. शैलेश राऊत ज्यांनी खूप माझी वाहवा केली की मला शिक्षक पुरस्कार असो, सगळे कार्यक्रम असो, त्यांनी मला मुलाचं मार्गदर्शन केलं. कोण बोलणार काय, परंतु वेळाचं भान ठेवून मी फक्त सरासर दोन मिनिटात बोलतो. शनिवारे सर यांनी पहिला आपला क्रीडा स्पर्धा मी विस्तार अधिकारी असताना की मला मुंबईवरून तुम्ही तेव्हाचे कप जे आहेत ते आणून दिले, त्याची सुद्धा आठवण आहे. ईश्वर दळवी आणि गोदा पाटील यांनी आम्ही सर्व शिक्षा अभियानमध्ये एकत्र काम केले. ते गट समन्वय पद्धती आम्ही साधन व्यक्ती विषय तज्ञ. त्यानंतर मी त्या ठिकाणी लेखालिपिक अकाउंटर माझ्या जोडीचे डी के पाटील हे सुद्धा समग्र शिक्षामध्ये काम केले. हेमंत बोंद्रे आणि मी मालोंड्याला पहिला स्कूल मास्तर होतो आणि नंतर हेमंत बोंद्रे मायरोडला शिक्षक आले. अत्यंत सुंदर अक्षर. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता यांनी सांगितलं की जिल्हा पुरस्कार मिळाला, मी जिल्हा पुरस्काराचा प्रस्ताव केलेलाच नव्हता. म्हणजे सांगितलं की किती संघर्ष करावा लागतो हे गंधे साहेब सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे. मी जिल्हा पुरस्काराचा प्रस्ताव केलेला नव्हता. मला जिल्ह्यावरून फोन आला की तुम्ही जिल्हा पुरस्कार प्रस्ताव करायचा आहे, तुम्हाला जिल्हा पुरस्कार द्यायचा आहे. मी सांगितलं की मला काही प्रस्ताव नाही. या माणसाने रात्रीतून एका रात्रीत सुंदर हस्ताक्षर, कुठल्याही प्रकारे काय लिपिलिपी नाही, सुंदर हस्ताक्षरातून एका रात्रीमधून मला जिल्हा पुरस्काराचा प्रस्ताव करून दिला आणि दोन दिवसांनी मला जिल्हा पुरस्कार मिळाला. तर अशा प्रकारे हे किस्से आहेत, मागून मिळत नाही, ते आपण कर्तृत्वाने करायचं असतं. तर अशा प्रकारे सर्व त्या ठिकाणी माझे नातेवाईक प्रमिला दर्शे यांची मुलगी जावाई त्याने सुद्धा माझ्या कठीण काळामध्ये खूप मला सहकार्य केले. आमचे भाचे जावाई आहेत त्या ठिकाणी ते आता नंतर त्यांची माझी पुतणी आहे. सर्व सर निलेश गायकवाड आपण आता माझ्याबरोबर ज्यांनी काम केले फर्स्ट दहावी बारावीच्या या परीक्षेसाठी ते माझे आयरे सर जे मुख्य या ठिकाणी मी सामाजिक कामासाठी अनेक संस्था आहेत, त्यापैकी एक आधार फाउंडेशनच्या बरोबर आम्ही कर्णबधीर मुलांसाठी किंवा हे काम करतो ते सॉरी. तर अशा प्रकारे माझ्या त्यानंतर भगत सर संजय भगत या ठिकाणी ज्यांनी काम केले, माझे जावाई वैदेहीचे मिस्टर ज्यांनी वेळ प्रदान विशाल वाराण, माझे या ठिकाणी सहकारी समीर म्हात्रे सर, जेव्हा जेव्हा काय अडचण आली मी त्यांना माहिती आहे सगळ्यांना, मी कोणाचाही दबाव करणारा ऐकणारा माणूस नव्हतो, म्हणजे नियमात जे बसेल ते. मग कधीतरी <laughs> मांडवणी करणार. म्हणजे त्यांनी सांगायचं की सर असं करा, मी घेतलं मी करणार नाही, मला हे कागद आणून द्या. तिथे अगदी शेवटच्या आता सेवानिवृत्तीप्रमाणे एक शाळेचा मॅटर होता, मी सांगितलं त्यांनी खोटं केलंय त्यांना मी शिक्षा करणार, <laughs> पण त्यांनी ती पूर्तता करून दिली. म्हणजे असे सगळे या ठिकाणी हरड सर, आत्माराम हरड, खिलारे सर, दहावी बारावी परीक्षेला ज्यांनी, संजय सांबरे ज्यांनी माझ्याबरोबर काम केलं, सर सगळे सहकारी खाले सर, आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी बाराते साहेब माझ्याबरोबर विस्तार अधिकारी म्हणून ज्यांनी काम केलं, अनावधानाने कोणाचा विष्णू ठाकरे, आवेश शेख सर ज्यांनी सगळं, तू बंटी मी रात्री बारा वाजता जरी सांगितलं तरी मला गाडी देणार, मला जमत नसेल तिथे, त्याची आई सुद्धा या ठिकाणी. तर अशा प्रकारे सगळ्यांनी मला सर संजय पाठक यांचे म्हणजे तर या ठिकाणी दानिश कुटे माझा वर्गमित्र आहे, संतोष टेकाणे ॲडव्होकेट, आम्ही वर्गमित्र आहोत. असे सगळे सगळे या ठिकाणी पुन्हा एकदा सगळ्यांची नित्यानंद भानुशाली आणि महेश, आम्ही रात्रीचे महेश आला की म्हणजे परत सांगितलं की महेश माझ्या घरी यायचा आणि लोक बघायचे खरंच हा याचा मित्र आहे खरे. तर महेश म्हात्रे आम्ही रात्री बारा, मी ऑफिसमधून रात्रीचे आठ नऊ वाजता आलो की मग आम्ही या नाक्यापर्यंत इथपर्यंत फिरायला यायचो. आणि एक दिवशी असा किस्सा झाला की महेश महेश माझ्याकडे मी I B N Lokmat down केलेलं टी व्ही चॅनल आणि त्याचे मित्रांनो वगैरे बघितला, ते होळीच्या दिवशी त्या यांच्या जी जी प्रोग्राम होती ना, जे अनाउन्समेंट, तिने इथे स्टिकर लावला होता ते याला. आणि मी सांगितलं अरे महेश हे काय रे ते सोंगासारखं दिसतंय. तिने याने तिथून तिला फोन केला स्टुडिओला आणि हे होतं काय होतं माझा मित्र होतो, मी बघतो इथं आय बी एनला, ते आत्ताच्या आता काढून टाक. एका क्षणामध्ये त्यांनी पुसलं आणि परत ती टीव्ही लाईव्ह टीव्हीला आली. तर अशा गोष्टी मग असे आम्ही रात्रीचे बारा बारा वाजेपर्यंत इकडे फिरायचो, अकरा वाजेपर्यंत काय आम्ही खूप मजा केली. आताही सगळ्यांसाठी वेळ देण्यासाठी माझा प्रयत्न असेल. सर मी राजकीय क्षेत्रात नव्याण्णव टक्के येणार नाही, परंतु परंतु राजकारणाबरोबर समाजसेवा करायची आहे आणि समाजसेवा करीत असताना राजकारणाची साथ घ्यावी लागते हे मला चांगलं माहिती आहे. मी अगदी बाळासाहेब ठाकरेंपर्यंत बघितले, मी आनंद दिघे साहेबांच्या अँटी चेंबरमध्ये जायचो, पहिले खासदार मोहन रावलेंच्या घरी मी गेलेला माणूस आहे. तर म्हणजे परंतु घ्यावी लागते हे मला माहिती आहे, परंतु मी सक्रिय नसलो तरी राजकीयमध्ये सगळ्यांच्या बरोबर असेल. सामाजिक सेवा करत असताना ही आपली सेवा आणि सांगता येत नाही जेव्हा राज समाज काम करताना आपल्याला एक मला करावं लागते याची मला जाणीव आहे. तर सगळ्यांनी मला हे केलेलं आहे, सहकार्य केले. थोडंसं सांगण्याचं असं की मी जे शिकलो, पहिलं माझं कुटुंब, त्याच्यानंतर मला जेव्हा शाळा बाह्य झालो तेव्हा दुसरीतून असताना सांगितलं की मी बकऱ्या गुरं वळायला घरी थांबत होतो. सकाळून गुरे वळायचो, वेळ मिळाली तर एक दोन वाजता जायचं शाळेमध्ये. त्या दुसरीपासून असताना तेव्हाचे शिंपी गुरुजी होते, त्यांनी मला घरी येऊन गाडे गुरुजी जे आपले शिक्षक आहेत, माझा मामे भाऊ जो सांगितलं गणपत गायकर, त्या लोकांनी ठाकरे यांनी मला प्रोत्साहन दिलं, मला शिकवलं. मी सांगितलं की मी चौथी स्कॉलर आहे, सातवी स्कॉलर आहे आणि ह्या त्या गोष्टीचा मला पुढे फायदा झाला. मी दहावी नंतर परत विजय टी आयला गेलो की ज्या विजय टी आयला आज पण नंबर लागायचा म्हणजे तारे म्हणजे भल्या भल्यांचं लागत नाही, त्या ठिकाणी गेलो. त्याचा एक किस्सा सांगतो. V J T I Ruia Ruparel Wilson college, Wilson कॉलेजचे मला दोन वर्ष पत्र येत होते की तुम्ही ॲडमिशन तुमचं मिळाले आहे, तुम्ही या. परंतु मी सांगितलं कंपनी फिरणार होतो. तेव्हा हे सगळं घडवून आणण्यासाठी स्वामी विवेकानंद विद्या मंदिर Wada, ज्याचे सर्व सर्व त्यावेळी ते सुपा कुलकर्णी सर यांनी आणि शाळेतील सगळ्या शिक्षकांनी एका दिवसाचा पगार काढला आणि मला सगळे ॲडमिशन मिळवून दिलं. माझ्या एक तीन महिन्याचा मला तेव्हा पास काढून दिला जाण्या येण्याचा. तेव्हा पाटील साहेब होते खासदार जे ठाण्याचे, त्यांच्या निवासस्थानामध्ये पाटील साहेब मला स्वतः भेटायचे आणि मी तेव्हा त्यांच्या बीजेपीचे होते आणि जगन्नाथ पाटील साहेब, तर त्यांच्या त्यांच्या मी निवासस्थानामध्ये राहायचो. मी तिथे एक दीड महिना काढला, परंतु मी राहू शकलो नाही. त्यानंतर काही एक नया पैसा म्हणतात, एक पै, ती एक पै सुद्धा माझ्याकडे नव्हती, एक पै सुद्धा नव्हती. अशा परिस्थितीत ठाणा तो मुंबई अपडाऊन करणे, त्याच्यानंतर काही दिवस मी माझ्या नातेवाईकांकडे राहिलो गोवंडी चेंबूरला, परंतु एकही एकही नाही, काही नाही. सकाळून जे सात वाजता जायचो, सात वाजता घरातून निघायचो, साडेसहाला बावडीमध्ये आंघोळ करायची, विहिरीमध्ये, बावडी म्हणजे मुंबई विहिरीमध्ये, आणि जायचं. एकच ड्रेस, तो पण आम्ही कुलकर्णी सरांचे मोठा मुलगा सतीश कुलकर्णी, ज्याला इंजिनिअरसाठी विजयसाठी प्रयत्न केला पण त्याला मिळालं नाही. शेवटी बँगलोरला त्यांनी घेतलं ॲडमिशन इंजिनिअरिंगला. हे सगळ्या इतिहास या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याचा एक ड्रेस होता, त्याची तब्येत जरा अशी होती आणि माझी तब्येत, मग तो असा ढगळ पगळ ड्रेस घालून दररोज जायचो. रात्रीचे तो ड्रेस धुवायचा दोन दिवसांनी आणि सकाळी परत तोच घालायचा. तर असे दिनचर्या करून अगदी जेव्हा झालं तेव्हा मी तिकडून पळून आलो आणि इकडे परत मोलमजुरी करू लागलो. सांगितलेलं ठाकरे साहेबांच्या त्या ठिकाणी खरेदी विक्री संघाची गाडी असताना मी शेणाची गौरी भरायचं काम करायचो. ती आता तशी नाही, तिथं जायचं तबेल्यामध्ये गमेल्याने हाताने शेण भरायचं, ते गाडीमध्ये ट्रक भरायची आणि मग ती इकडे आणायची. त्या गाडीचं ऍक्सिडेंट झालं आणि त्याच्यामध्ये मी बिगारी म्हणून पडलो, माझा हात फ्रॅक्चर झाला आणि ह्या सरकारी दवाखान्यामध्ये तेव्हा ऍडमिट झालो. ऍडमिट झाल्यानंतर बघायला सगळे लोक येतात, तुम्हाला माहिती अपघात झाला की ऍक्सिडेंट झाला की लोक, आणि तेव्हा ते स्वामी शाळेचे लोक आले, शिक्षक आले, म्हणजे अरे हा तर आपला कृष्ण आहे, अरे इकडे कसा तू? मग सांगितलं सर असं असं आहे, मी पळून आलोय. मला खूप लाज वाटली. त्यांनी सांगितलं तू उद्यापासून म्हणजे हे बरा झालास की शाळेमध्ये परत यायचं. मला खूपच लाज वाटली, कारण तुम्हाला सांगितलं मी एवढा म्हणजे स्वतःला हुशार नाही समजत, पण लोकांनी सांगितलं तसं की मी कसा आता शाळेत परत जाऊ. तर परंतु ध्येय धीर करून हे करून सरांचे फोन येऊन मी पुन्हा अकरावीला प्रवेश घेतला. अकरावी नंतर बारावीला प्रवेश घेतला. बारावीला त्यावेळेस एस एस सीवर मी लागलो आणि मी त्यावेळेस शिक्षक म्हणून पहिली शाळा ती मालवणला सांगितलं आणि त्याच्यानंतर बारावी केलं. बारावी नंतर बी कॉम, मला गणिताची खूप आवड होती, महेश मात्रे कदाचित सांगेल. तर बी कॉम केलं. बी कॉम करीत असताना शेवटच्या वर्षी माझा डी एडला, मला डी एड म्हणजे माझ्या चरितार्थाचा भाग येतो म्हणून मी डी एड केलं. त्याच्यानंतर बी कॉम केलं, नंतर बी एड केलं, नंतर एम ए केलं. म्हणजे पी एच डी करायचं आमचं चाललं होतं महेशचं माझं, परंतु कामाचा तुम्हाला सांगितलं जर लोड आला मला पालघरला गेल्यानंतर मी पी एच डी करू शकलो नाही. आणि या सगळ्या माझ्या नोकरीच्या कामामध्ये, माझ्या कुटुंबाच्या कामामध्ये मला जी साथ दिली ती माझी सौभाग्यवती मनीषा आणि माझे कुटुंबीय मुलं मुली मुलगी मला सांगितली की मी पप्पाला अजून पण घाबरते. ती पाचवीपासून स्वयंपाक करायला शिकली, तुम्हाला सांगतो पाचवीपासून ती मला स्वयंपाक करून देत होती. आणि तिच्याकडे मी नुसतं असं बघितलं तर गंगा यमुना डोळ्यातून कसं तिथपर्यंत याचा एक किस्सा असा झाला की ती पाचवीला असताना तिला मी सगळ्यांना सांगितलं की माझे मुलं म्हणजे सगळे मला शिक्षकांनी पण सांगितलं की तुमची मुलं अत्यंत हुशार आहेत, पण त्यांना ती पाचवीला असताना तिला गणितामध्ये काहीतरी पासष्ट सत्तर मार्क मिळाले, बाकीच्या विषयामध्ये तिला ऐंशी नव्वद मार्क होते. आणि मग तिने काय केलं, मला पप्पा आता ओरडतील आणि म्हणून तिने पालकांच्या सहीच्या ठिकाणी सही केली. आणि तेव्हा मला समजल्यानंतर मी तिला घरी आल्यावर खडकावलं, तू नापास जरी असतीस तरी चालली असतीस, परंतु असं आयुष्यामध्ये खोटं कधी बोलायचं नाही. आणि तिच्या दोन टिकवल्या, त्याच्यामुळे ती म्हणजे तिने माझ्या मुलांना मी मारलं नाही, पण कोमलला खूप मारलं. म्हणजे मोठी मुलं लाडाची पण असते. आणि तिने सगळ्यांनी हे दिलं. त्याच्यानंतर आता माझ्या नातेसह मोठ्यानंतर माझ्या नातू आहेत, नातवंड आहेत, माझे सगळे व्याही आहेत, दोन्ही दोन्ही त्या ठिकाणी उपस्थित आहेत. या व्याहीने सुद्धा मला चांगल्या प्रकारे सहकार्य केले. अगदी ते त्यांचे सुस्वभावी आहेत. आमचं एक कुटुंब, वैद्यांनी सांगितलं जसं आम्ही सगळ्या गटांना आणि माझं ज्या माणसाशी नाते संबंध जुटले त्यांच्या.